मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते, काही सुधारणा अपेक्षित आहे का आणि आवकेची काय परिस्थिती आहे, आपण थोडक्यात या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, सुरुवातीला आपण लहान कांद्याचा लिलाव पाहतो, त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव पाहतो आणि सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केट पाहण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. आपण हा व्हिडिओ जोपर्यंत कांदा बाजारभावाची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 300पेक्षा जास्त गाडी आवक आहे. काल 280 गाडी आवक होती. आवक ही आज पुन्हा स्थिर आहे असं म्हटलं तरी चालेल आणि आवक कमी आहे असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे कांदा बाजारामध्ये सुधारणा अपेक्षित आहे का, थोडा तरी केव्हा होईना बदल होतो का, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आणि हायेस्ट मार्केट का निघतं, सरासरी मार्केट का निघतं. पण शेतकरी मित्रांनो, काल बेंगलोर येथे बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर 1800-1900 रुपयेपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला भाव निघतोय. आणि काल सोलापूर येथे परिस्थिती जर पाहिली तर जास्त लॉट हे काल 13-14 रुपयेपर्यंत एलोराचे कांदे, मोठे कांदे हे विकले गेले. आणि फुरसुंगी कांदा जर पाहिला तर जास्तीत जास्त 1920, 2000 रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे फुरसुंगी कांद्याचे गेले. गरवा कांदासुद्धा 1800-1900 रुपयेपर्यंत जातोय. पण जो लाल कांदा आहे, एलोराचा कांदा आहे, पंचगंगाचा कांदा आहे, असा मात्र 15-16 रुपयेपर्यंत काही लॉट गेले. एखादा लॉट 17-18 रुपयेपर्यंतही एक दोन लॉट हे गेलेले आहेत. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 300पेक्षा जास्त, 320 तरी गाडी आवक ही आहे असं म्हटलं तरी चालेल. आवक ही कमी आहे, स्थिर आहे. पण काल आवक कमी होणे बाजारामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा ही दिसत नव्हती आणि स्थिरता ही दिसत नव्हती. 1-2 रुपयाने का होईना तेजी ही अपेक्षित आहे, पण तेही सध्या तेजी येत असताना दिसत नाही. मित्रांनो, 10 बरोबर वाजलेले आहेत आणि घंटासुद्धा वाजलेली आहे. सचिन गवळी, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. अशोक हाय, नमस्कार सर्वांनाच नमस्कार, राम राम. लिलावाला सुरुवात झाली आहे. बघूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते. त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, माहिती जर आवडत असेल तर लाईक करू शकता. मित्रांनो, आपण इथं हा एलोराचा कांदा दिसतोय, याचाही लिलाव बघूयात काय शेवटपर्यंत निघतो आणि हायेस्ट मार्केट या कांद्यावरून समजू शकतो. लिलावाला सुरुवात बघूया. इथून सुरुवातीला लहान चिंगळी गोलटीचा लिलाव आहे. त्यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव बघूयात. हा पण एलोराचा कांदा दिसतोय आणि मोठा दिसतोय. या कांद्यावर सुद्धा हायेस्ट मार्केट हे निघू शकतं. गोरख गुड मॉर्निंग. रमेश कापसे, भाव का वाढत नाही? दादा, यासाठी तुम्ही सुद्धा काहीतरी अभ्यास करा, कारण माझ्यासारख्या यूट्यूबरपेक्षा तुम्ही जास्त हुशार आहात. मी एवढा नाही हुशार, पण शेतकरी अनुभवी भरपूर हुशार आहेत. ठीक आहे. आवक अशोक, आवक आहे 300 ते 320 गाडी आवक आहे. 1125 रुपये गोल्टीचा लिलाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. भरपूर शेतकरी पाहत आहेत, 100पेक्षा जास्त शेतकरी पाहत आहेत. 100 लाईक पूर्ण करा. ठीक आहे. गोल्टी कांदा 1150 रुपये गेला. बघूयात, हा पण जरा खवीट कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. ठीक आहे, लाईक करा. बघूयात आपण इथं एलोराच्या कांद्याचे 2-4 लॉट. आज जास्त वेळ नाही, तर 10 ते 11 मिनिटांमध्ये आपण कांदा बाजार भावाची परिस्थिती ही समजून घेऊयात. दादा, भाव वाढतील का असं विचारत आहेत. दादा, आजची परिस्थिती उद्या राहत नाही, उद्याची परिस्थिती परवा राहत नाही, कारण एवढी बेकार परिस्थिती दिसते आहे. आवक कमी होणे, बाजारामध्ये तेजी नाही ना सुधारणा नाही, कुठल्याही प्रकारे वाढत असताना दिसत नाही. खारीमिट्टी कांदा म्हणजेच चांगला कांदा होता, पण त्यामध्ये डागील कांदा पडलेला आहे. ठीक आहे, बघूयात. इथं आपल्याला लाल एलोरा कांद्याचा लिलाव बघायचा आहे. इकडं सध्या गरवे कांद्याचा लिलाव चालू आहे. गोल्टीचा लिलाव 1200 रुपये. 1300 रुपये चालू आहे. गरवा कांद्याची गोल्टी आहे. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, लाईक करा. दादा, आपण कोणालाही कधी जॉईन करा, पैसे भरा कधी म्हणत नाही. आपण शेतकऱ्यासाठी मोफत असे आपण आपलं चॅनल आहे, फक्त लाईक करा म्हणतो, कधी कोणाला एक रुपयाही मागत नाही. श्रीधर भाऊ गुड मॉर्निंग तुम्हाला पण. सागर मुरसडे गुड मॉर्निंग. गोरख, आवक 300 ते 320 गाडी आवक आहे, 300 ते 320. ठीक आहे, बघूया. 1400 रुपये गरवा कांद्याची गोल्टी गेली. ठीक आहे, गोल्टी बघूया.
ठीक आहे, बघू शकता जयचंद भोसले लिलावाला आत्ता सुरुवात झाली आहे, त्यामुळे आणखीन परिस्थिती समजलेली नाही. बघू शकता हा 1400 रुपयाने गोल्टी गेली. Shivaji Aher good morning, Mangesh good morning, Ramesh Warwalke good morning, Mangesh नमस्कार तुम्हाला पण. ऋषी किती आवक आहे? आवक आहे आज दादा 300 ते 320 गाडी आवक आहे. आवक कमी आहे, स्थिर आहे असे म्हटलं तरी चालेल. बघूयात ही गोल्टी 1400 रुपयांनी गेली. आपल्याला लाल येलोऱ्या कांद्याचा लिलाव बघायचा आहे, 2-3 लॉट झाल्यानंतर आहे, बघूयात. गारवा कांद्याचा डागील कांद्याचा लिलाव आहे 800 रुपये. गारव्या कांद्याचा डागील कांदा गेला म्हणजेच खराब. बघूया हे पण गरवा कांद्याची लहान गोलटी आहे, चिंगळी आहे. ठीक आहे,
8:15, 9:00, 9:15, 9:00, 9:30, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 10, 50, 55, 11, 11:15, 11:30, 12,
ठीक आहे, 1200 रुपये
1300, 1400, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
गोलटी गेली. बघूयात हा गरवा कांदा आहे पण मोठा आहे, साईज आहे याची 35-40 mm साईज आहे. बघूया
करो, कट करो. 1500, 15.25, बोले तो कितने नहीं, 15.25, 1600, 1600, 1600,
1700 रुपये.
300, 400, 500, 600, 700, 800, 1000, 11, 12, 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 चलता है.
बघूयात काही बदल होते का. रमेश आता लिलावाला सुरुवात झाली आहे त्यामुळे सांगू शकत नाही लगेचच, कारण 2 मिनिटं झालेली नाही लिलाव सुरू होऊन. आणखीन आपल्याला लाल कांद्याचा लिलाव बघितलेला नाही, काय परिस्थिती होते तर थोडक्यात बघूयात आपण. हा कांदा गरवा आहे आणि 1700 रुपयांनी गेला आहे. ठीक आहे, आणि
1600 करो एक, 300, 300, 300, 300, 300.
हा 1600 रुपयांनी गेला कांदा. ठीक आहे, बघूया.
200, 250, 300 मामू करो. जी 100, 150, 200, 200 करो मामू. हाँ वो बोलो जी खाली 200, 250, 300, 300, 300, 300, 300 तो नहीं छोड़ दो, आगे चलो.
500 500.
बोलो 300, 400, 500, 500 रुपये चल रहा.
पकडी कांदा 500 रुपये चालू आहे.
500, 500 करो जी इधर.
500 रुपये पकडी गेली. 300 रुपयाने लहान चिंगडी कांदा गेला.
600 रुपये, 625, 650, 700 रुपये जी भाईजान.
डागील कांदा 700 रुपये गेला. याच्यामध्ये डागिली आहे आणि फकडी आहे, बघू शकता 700 रुपये गेला.
150, 200, 200, 250, 300, 600, 700,
ठीक आहे, इकडं बघूया कोणता कांदा आहे. लाल कांदा दिसतोय.
800 रुपये, 8.25, 8.5, 900 रुपये, 9.5, 9.5, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
दादा, रे शेतकऱ्याच्या मालाला भाव.
1000, 1000.
भाऊसाहेब, कांदा बाजार वाढून का नाही?
माले.
दादा, आवक कमी होणे सध्या परिस्थिती वाढण्याची दिसत नाही. आणि कैलास या व्यापारी जागेवर कांदे घेतात का? नाही दादा, इथं कमी किमतीमध्ये मिळत असतील तर तुमच्या शेतामध्ये येऊन कोण कांदा घेईल? एवढा स्वस्त मिळतोय. प्रत्येकजण कांदा डागेल घेतोय, खराब घेतोय, चांगला घेतोय, कमी किमतीमध्ये मिळतोय. मग शेतामध्ये येऊन तुमची हुडकत येऊन याची काय गरज आहे? आणि
1100 रुपये, 1100 रुपये.
BBP दादा, डायरेक्ट शेतकऱ्याच्या मालाला भाव.
11, 11, 11.
शेतकऱ्याकडे शेतकरी कसा काय बोलणार शेतकरी आता? यांना मिळते कमी मध्ये, मग यांचं हेच श्रीमंत होत आहेत. मग आपण काय बोलणार आता? सरकारकडे मागू शकता तुम्ही, या दादाकडे काय मागणार?
11.25, 11.25.
हो द्या त्यांना पण श्रीमंत. नाही, शेतकऱ्यांना श्रीमंत झाल्यावर तुम्ही मतदान करचाल का?
25 रुपये.
1000-2000 रुपये घेऊन करणार नाहीत ना. त्या 1000-2000 रुपयाला किंमतच देणार नाहीत. त्यासाठी तुमच्या मालाला भाव जर कमी राहिला तर तुम्ही पैशाला किंमत देताल आणि मतदान करचाल त्यासाठी.
1125 रुपये.
ठीक आहे. पांडुरंग कोपे, राम राम.
1150 रुपये जाने देना, 1150 रुपये. 1100 कोण?
1100.
विचारा त्यांना, फोन लावून 1150 झाला बघा.
1150 रुपये. मित्रांनो, या कांद्यामध्ये जास्त दिवस ठेवल्यामुळे थोडा डॅमेज पडलेला दिसतोय आणि खराब कांदा झालेला आहे.
5.5, 6.
कांदा एलोराचा आहे, पण नासका कांदा, डागील कांदा याच्यामध्ये जास्त पडला आहे. 1150 रुपये गेला. बघूयात आपण पुढे. इकडं गोलटी लिलाव चालू आहे.
950 रुपये.
950 रुपये.
100, 150, 200, 250, 300, 300, 300, 300, 300 रुपये करो जी.
बघायचा का हा कांदा? ठीक आहे, बघूयात. ओके शेतकरी मित्रांनो, एकदमच तीन कांदे हे डागेल खराब हातामध्ये आले आणि एलोराचा कांदा आहे आणि साईज याची मोकल साईज कांदा आहे.
50, 75.
विजय जाधव, good morning. Pandurang, Ram Ram. ठीक आहे, चला चला दादा आपण. हे किती गेला गुलटी?
1075.
1075. 1075 रुपये ही गोल्टी गेली.
500, 5.25, 650, 575, 650, 650.
650 रुपये.
300, 300, 3.25, 3.5, 400, 4.25, 4.25,
शेतकरी मित्रांनो, पुढे आपल्याला एलोरा कांद्याचा लिलाव बघायचा आहे. क्वालिटी दिसतो कांदा आणि हायेस्ट मार्केट तिथं समजू शकता आज सोलापूर मार्केटमध्ये किती भाव हायेस्ट निघणार आणि किती निघतो ते बघूया.
200, 225, 300, 300 करो.
डागील खराब कांदा 300 रुपये गेला. बघूयात, हा
500, 600 रुपये, 625, 650, 700, 7.25, 7.5, 800 रुपये, 850, 900 रुपये, 9.25, 9.5, 25, 50, 55, 11, 11.25, 11.5,
गोल्टी कांदा दिसतोय. 1150 रुपये,
11.5, 11.75, 11.75, 12, 12, 12 करो ये सर.
1200 रुपये. ठीक आहे, बघूया त्या साईजचाच
15.5, 15.5 करो.
1550 रुपये.
150, 200,
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा मोकळ साईज कांदा आहे, मोठा कांदा याच्यामध्ये आहे.
फायनल गेलेला आहे.
1550 रुपये गेला. अंकुश दुधेल नमस्कार.
लाल कांदा बघायला भेटलेला आहे.
आणि कांदा एलोराचा आहे, कांदा बघू शकता,
गेलेला आहे, डॅमेज आहे.
700 रुपये, 700 रुपये.
1550 रुपये गेला. ठीक आहे, बघूयात पुढे आणखीन एका मोठ्या कांद्याचा लॉट.
हो, कोण हो शेतकरी?
चला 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 चला.
या मालाचे शेतकरी कोण होता? आहेत का? यांचा मोठा माल 500 आणि हे माल 800 रुपये विकताय, लक्षात ठेवा. हॅलो, 100, 150, 200, 250, 300, 3.25, 3.5, 3.75, 400 रुपये करो.
मारा बघ चान्स.
हो, तेवढे झाले ना, तेवढे झाले हो.
आता फुरसुंगीचा लॉट आहे.
150. बघूया, इथे एक टॉप क्वालिटीचा वकल दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. आणि या कांद्याचा लॉट बघून शेलारमध्ये जाऊयात आपण.
चलो 1000 रुपये. एक 1000, 11, 12, 13, 14, 15, 1500, 1500, 15, 15, 15, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500, ध्यान सदा. 15, 15.25, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 1600, 16.25, 16.25, 16.25, 16.25, 16.25, 16.5, 16.5, 16.5, 1700, 1700, ध्यान दे सदा.
1700 रुपये चालू आहे. बघूया कांदा काय साईज आहे, कोणता कांदा आहे.
1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700, ध्यान दे सदा.
हो, तिकडे गेलं का कोणता 1700 1600 15च गेलाय.
1700 रुपये, 1700 रुपये.
15.5 गेला आताच.
शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा. माहिती जर महत्त्वपूर्ण, जर आपल्याला काहीतरी याचा उपयोग होत असेल तर लाईक करत राहा. बघूया, 1700 रुपये चालू आहे, वाढतोय का?
1700, त्यातलं 2000चा पण माल विकतंय.
1700 रुपये.
किलो मोठी. ओ अण्णा, ओ अण्णा, 708 को, 708 को 40 पॉइंट कॅन्सल करो, 1700, 1700 रुपये.
ठीक आहे, 1700 रुपये.
1700 रुपये, 1700 रुपये जाने.
शेतकरी मित्रांनो, चेन्नईचा रिपोर्ट आलेला आहे प्रिया ट्रेडर्स यांचा. एक नंबर मोकल साईज कांदा 850 ते 950 प्रति 50 किलोला मिळत आहे. म्हणजे आणि मोठा कांदा हा 900 ते 1000 रुपये 50 किलो, म्हणजे 2000 रुपयेपर्यंत चेन्नई येथे भाव निघालेला आहे. चेन्नईचा रिपोर्ट आत्ताच आलेला आहे आणि हायेस्ट मार्केट तिथं 2000 रुपये निघालेला आहे आणि एक दोन लॉट हे गेलेले आहेत. जास्त लॉट हे 1800 ते 1900 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. एक अर्धा लॉट 2000 पर्यंत चेन्नई येथे भाव निघाला आहे. बेंगलोरचा आणखीन आलेला नाही.
1700, 1700, 1700, 1700, 1700, 1700.
चेन्नई येथे भाव स्थिर आहे, बेंगलोर सुद्धा स्थिर आहे. 1700 रुपये गेला. बघूयात कांदा. ओके शेतकरी मित्रांनो, 1700 रुपये गेला कांदा. काय रे हे
900, 1000 रुपये, 1000,
सरपंच हानतील मला धरून.
सरपंच
75, 11, 11, 11:15, 11:30, 11:30, 11:30.
नाही. शेतकरी मित्रांनो, कांदा मोठा होता पण थोडा कांदा याच्यामध्ये खवीट पडलेला आहे. कांदा बघू शकता, हा कांदा येलोराचा नव्ह तर फुरसुंगी कांदा दिसतोय, पण पत्ती याची लाल पडलेली दिसते आहे. एक अर्धा कांदा हा क्वालिटी दिसतोय, पण जास्त लॉट कांदे हे थोडे खवीट झालेले आहेत. 1700 रुपये गेलेला आहे. बघूयात आपण आणखीन लाल एलोरा कांद्याचा लिलाव पुढे. आणि शेतकरी मित्रांनो, हा कांदा मोठा होता, पंचगंगा निपाडचा कांदा होता, पण याची पत्ती जी आहे ते पूर्णपणे खराब झाले आहे. फक्त 700 रुपयाने गेला कांदा.
थोडा कच्चा दिसतोय बरं का. आणि बघू शकता याचे कापणीची पद्धत जी आहे ती काल किंवा परवा कापलेला कांदा वाळलेला नाही. तर हा कांदा 700 रुपयाने गेला आणि त्याचा 2 नंबर कांदा हा 500 रुपयाने गेला. कांदा मोठा आहे. या शेतकऱ्यांचं काढणीचा खर्च सोडा, घेऊन येण्याचं भाडं आणि बारदाना सुद्धा निघालं नाही. आणि हा एलोराचा कांदा दिसतोय, हा तेवढा 1550 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोकळ साईज आहे आणि क्वालिटी कांदा आहे, 1550 रुपयापर्यंत गेलेला आहे. शेलारमध्ये बघायचं का? जिल्हा बाप्पा आज आवक आहे 320 गाडी आवक आहे. आवक ही कमी आहे, आवक ही स्थिर आहे. बाजारात मात्र कुठल्याही प्रकारे सुधारणा मात्र दिसत नाही आहे. ही सध्या परिस्थिती दिसते आहे आणि कुठल्याही प्रकारे तेजीसुद्धा दिसत नाही आहे, ही परिस्थिती दिसते आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या मागणी आहे, डिमांड आहे, पण बाजारात मात्र कुठल्या प्रकारे सुधारणा तेजी दिसत नाही. बघूया तिकडे एक लाल कांद्याचा लिलाव चालू आहे, बघूयात. अकबर यांचा टॉप क्वालिटी दिसतोय.
1100 रुपये, 1100 रुपये, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 12, 1200 रुपये, 1200, 12.25, 12.25, 12.5, 12.5, 12.5, 12.500, 12.5, 1250 रुपये, 12.5, 1250 रुपये, 1250 रुपये, 12.5, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 25, 1325, 1325 रुपये, 1325, 1325, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325, 1325 रुपये, 1325, जाएंगे 1325, 1325 रुपये, 1325, 1325 रुपये, क्यों मालक 1325, 1325 रुपये.
पंचगंगा निफाडचा कांदा आहे, 1250 रुपये.
तुमची मर्जी, आता मी काय सांगू?
काय डॅमेज पडू लागले. दोन नंबर पण तेच, एक नंबर पण तेच चाललंय. 1325 रुपये, 1325 रुपये.
1325 गेला. कांदा मोठा आहे, पंचगंगा निफाडचा कांदा आहे.
बोलो 500, 600 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 800, 850 रुपये, 900 रुपये,
कलर थोडा गुलाबी कलरचा जास्त दिसतोय.
12, 12.5, 13.5, 13.5, 13.5, 14 फाडे 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, यांचे 14, यांचे 14, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये. बोलो एक बार.
ठीक आहे, 1400 रुपये गेला. बघूया कांदा.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा येलोर दिसतोय, क्वालिटी दिसतोय, 1400 रुपये गेला. बघू शकता, मुकुल साईज कांदा दिसतोय. 45-50 mm, 40-45 mm साईज आहे. किती किती ना? होय, ते 1400 गेला, हे 1200 गेला. ठीक आहे. हे बी बिराजदार यांचा लिलाव शेलारमध्ये आहे. तिकडं बघूया, इथे एक मोठ्या कांद्याचा लॉट दिसतोय, येलोरचा कांदा दिसतोय, 1300 रुपये चालू आहे.
1300 रुपये, 13.5, 14, 1400 रुपये, 1400 रुपये, जाएंगे 1400, 1400 रुपये, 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 जाएंगे 1400, 1400 रुपये, 1400 रुपये, पूरे मालक जी 1400 रुपये, 14, थंडी जाऊ लागली मला. 1400 रुपये, 1400 जाएंगे 1400, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
1400 रुपये गेला. बघूयात कांदा कसा आहे साईज. येलोरचा कांदा दिसतोय, कांदा टॉप क्वालिटी दिसतोय, मोठा दिसतोय, 1400 रुपये गेला. बघू शकता कांदा. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा आणि बघूया तिकडं. लहान गोल्टी साईज कांदा दिसतोय,
700 रुपये, 750, 800 रुपये, 800 रुपये, 800
800 रुपये गेले. ठीक आहे, चला
200 रुपये,
फकडी कांदा चालू आहे,
300 रुपये, 300 रुपये.
300 रुपये फकडी कांदा गेला. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी असूनही कुठल्याही प्रकारे सुधारणा मात्र दिसत नाही आहे, ही परिस्थिती दिसते आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता आणि इतर शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. जय जवान जय किसान, धन्यवाद. आहे ही परिस्थिती आहे, भाव काही वाढत असताना दिसत नाही. धन्यवाद.